Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. कोणत्याही परिस्थितीमध्ये मला मुंबईमध्ये येऊ द्यायचे नाही यासाठी उद्धव ठाकरे, शरद पवार आणि संजय राऊत यांनी पण केला होता. त्यात माझे मित्र दीपक आबा साळुंके हे त्यांच्या डावात फसले. मतविभागणीमुळे माझा पराभव झाला असा गंभीर आरोप सांगोल्याचे शिवसेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी केला आहे. निवडणूक निकालानंतर पाटील यांनी प्रतिक्रिया दिली. माझा पराभव करण्यासाठी उद्धव ठाकरे, शरद पवार आणि संजय राऊत यांनी निवडणूक हाताळली. कोणत्याही परिस्थितीत मी मुंबईत येणार नाही यासाठी त्यांनी पण केला होता असा आरोपही त्यांनी केला आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून चार ते पाच दिवस उलटून गेले असतानाही अद्याप सरकार स्थापन तर दूरच, पण मुख्यमंत्री कोण अशी चर्चा असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत घोषणा करून या चर्चेला पूर्णविराम दिला आहे. मात्र बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडा राजा मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नवनियुक्त आमदार मनोज कायंदे व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष नाझीर काझी यांनी शेकडो कार्यकर्त्यांना घेत सिंदखेड राजा येथील जिजाऊंच्या जन्मस्थळी राजमाता जिजाऊंना दुग्धाभिषेक घालून पहिल्या अडीच वर्षासाठी अजित पवार यांना मुख्यमंत्री करा अशी मागणी केली आहे. काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री पदाची चर्चा सुरू असतानाच आता या नवीन मागणीने चर्चेला उधाण आलं आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीचा विजय झाला असून भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. मुख्यमंत्री पदाची चर्चा सुरू असून शिंदे गटाकडून एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्याची मागणी होत आहे. त्यामुळे आज बुलढाण्यातील विष्णुवाडी परिसरात असलेल्या गजानन महाराज मंदिरात शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांनी शिंदे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी संत श्री गजानन महाराजांना साकड घातला आहे. यावेळी आमदार संजय गायकवाड म्हणाले की एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे या भावनेपोटी आम्ही गजानन महाराजांना साकडं घातलं आहे. शेतकरी, लाडक्या बहिणी या सगळ्यांनी एकनाथ शिंदेंनी पुन्हा मुख्यमंत्री म्हणून राज्याची धुरा सांभाळावी असं त्यांनी म्हटलं आहे. मुंबई पोलिसांच्या मुख्य नियंत्रण कक्षात काल रात्री एक फोन आला. हा फोन आल्यानंतर पोलीस नियंत्रण कक्षात एकच खळबळ उडाली, कारण फोन करणाऱ्या व्यक्तीने थेट देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नाव घेतले. त्या कॉलरने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जीवे मारण्याचा कट रचल्याची धमकी दिली.
बुधवारी रात्री नऊ वाजताच्या सुमारास नियंत्रण कक्षाला धमकीचा हा फोन आला. मोदींना मारण्याचा कट सुरू असून वेपनची तयारी झाली असल्याची माहिती फोन करणाऱ्या व्यक्तीने दिली. या घटनेची मुंबई पोलिसांनी गंभीर दखल घेतली आहे. मुंबई पोलिसांनी तातडीने फोन करणाऱ्या व्यक्तीचा शोध सुरू केला आहे. यामधील कॉल करणारी व्यक्ती एक महिला असल्याचा दावा करण्यात येतोय. या कॉल प्रकरणी शीतल चव्हाण नावाच्या महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पालिका आयुक्त अजय वैद्य यांनी भिवंडी शहरात विशेष स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. या स्वच्छता मोहिमेअंतर्गत प्लॅस्टिक मुक्त भिवंडी करण्याचा देखील संकल्प केला असून यामध्ये सिंगल यूज प्लॅस्टिक वापर करू नये अशा शासनाच्या सूचना आहेत व त्यानुसार पालिकेने अधिनियमन पारित केले आहेत. त्यानुसार पालिका आयुक्त अजय वैद्य यांच्या आदेशाने आज विशेष पथकाने कारवाई केली असून शहरातील बाजारपेठ ऋषभ होलसेल या प्लास्टिक दुकानावर कारवाई करत एकूण दहा हजार किलो प्लास्टिक जप्त करून पाच हजार रुपये दंड वसूल करण्यात आले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भारतीय नौदलाने न्यूक्लिअर पॉवर पाणबुडी अरिघातवरून प्रथमच अण्वस्त्र क्षमतेचे बॅलिस्टिक मिसाईल यशस्वी चाचणी केली आहे. या अण्वस्त्रवाहू बॅलिस्टिक मिसाईलची रेंजर तीन हजार पाचशे किमी आहे. या मिसाईलची खास बाब म्हणजे ही देशाला सेकंड स्ट्राईकची क्षमता देते, म्हणजेच देशाच्या न्यूक्लिअर हल्ल्यात ताकद देणारी ही मिसाईल आहे. जर जमिनीवरून हल्ला करण्याची परिस्थिती नसेल तर पाण्याच्या शत्रू देशावर अण्वस्त्र हल्ला करण्याची या मिसाईलची क्षमता आहे. राजस्थानमधील अजमेर दर्गा संदर्भात मोठा दावा करण्यात आला आहे. या ठिकाणी शिव मंदिर असल्याचा दावा करणारी याचिका न्यायालयाने स्वीकारली आहे. त्यानंतर न्यायालयाने सर्व पक्षकारकांना नोटिसा बजावल्या आहेत. या प्रकरणी पुढील सुनावणी वीस डिसेंबर रोजी होणार आहे. या दाव्यानंतर आता मुस्लिम समुदायाकडून टिप्पणी आली आहे. ऑल इंडिया सुफी सज्जादानशीन काउन्सिलचे अध्यक्ष आणि ख्वाजा मोईनुद्दीन चिश्तीचे वंशज सय्यद नसीरुद्दीन चिश्ती यांनी सरकारने या प्रकरणात हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे. देशात आता रोज मशिदीच्या ठिकाणी मंदिर असल्याचे दावे दाखल होत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. आम्ही कायदेशीर पावले उचलले असल्याचे चिश्ती यांनी म्हटलं आहे. राज्यघटना आणि लोकशाहीची सुरुवात असलेल्या थट्टेचा निषेध करण्यासाठी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाबा आढाव यांनी आजपासून तीन दिवस आत्मक्लेश उपोषण सुरू केलं आहे. महात्मा फुले यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून महात्मा फुले वाडा येथे आत्मक्लेश उपोषण सुरू केलंय. बाबा आढाव यांनी वयाची पंच्याण्णव वर्ष पूर्ण केली आहेत.
निवडणुकीच्या तोंडावर पैसे वाटप करणारी सरकारी योजना जाहीर करणे म्हणजे भ्रष्टाचाराला अधिकृत करणे आहे. त्यावर निवडणूक आयोगाने कसलाही आक्षेप न घेणे अनाकलनीय आहे, असे मत बाबा आढाव यांनी व्यक्त केलं आहे. केरळमधील वायनाड लोकसभा मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीत मोठ्या मताधिक्यासह विजयी झालेल्या काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी वाड्रा यांनी आज लोकसभा सदस्यत्वाची शपथ घेतली. केरळमधील पारंपरिक साडी नेसून कुटुंबीय व नातेवाईकांसह संसद भवनामध्ये आलेल्या प्रियंका गांधी यांनी संविधानाची प्रत हातात घेत लोकसभा सदस्यत्वाची शपथ घेतली. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळालं. त्यानंतर भाजपाचा मुख्यमंत्रीचा उमेदवार ठरत नाही याबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. मुख्यमंत्री पदावरून भाजप नेते अवधूत वाघ यांनी धक्कादायक ट्विट केलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की मुख्यमंत्री पदासाठी महाराष्ट्राची पसंती देवेंद्र फडणवीस आहे. मी आता सांगून ठेवतो, जर उलटसुलट राजकारण झाले तर हजार कार्यकर्ते स्वतःला जाळून घेतील, त्यातील मी एक असणार आहे. अवधूत यांच्या या ट्विटमुळे आता खळबळ उडाली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.